नमस्कार बंधू आणि भगिनींनो, संसाराचा गाडा ओढून झाल्यानंतर एक वेळ सर्वांच्या आयुष्यात अशी येते की आपली उपस्थिती कधीकधी इतरांना अडचणीची वाटते. आपले मत, आपला साधा सल्लाही किरकिर वाटायला लागतो. साऱ्या कुटुंबाला कधीकधी आपण ओझेही वाटू लागतो. जी मुले आपल्या पदरा अडून मोठी झाली, ज्या सुनांना आपण बोट धरून पसंत करून घरी सून म्हणून आणले, तीच मुले आता आपल्याला विचारत नाहीत. पावलोपावली संसार उभा करताना आलेल्या अडचणी, त्यातून काढलेली वाट, छोटा मुलगा तापाने फणफणत असताना जागून काढलेली रात्र, मुलीचे लग्न ठरल्यापासून ते लग्न होईपर्यंत स्वतःच्या अंगावरचे दागिने कसे कमी होत गेले, रडून रडून तिची केलेली पाठवणी, सगळं सगळं आज ही डोळ्यासमोर आहे. मोठा मुलगा काखेत घेऊन गेल्याशिवाय शाळेत जात नव्हता. सगळं सगळं आठवतंय. मग का सगळे असे मला परक्यासारखे वागवतात? मी हाताने भरवल्याशिवाय मुले तोंडात घास घालत नव्हती. त्याच मुलांना मी केलेला स्वयंपाक का गोड वाटत नाही? माझं काहीही करणं आता लुडबुड का वाटते आहे? मी अडगळ ठरते आहे की माझा हेकेखोरपणा आडवा येतोय तेच कळत नाही. अशाच भावना सर्व माता भगिनींच्या मनात निर्माण झाल्या असतील. या व अशा अनेक प्रकारच्या समस्या निर्माण का होतात? त्यापेक्षा अशा समस्या व अशी भावना निर्माण होऊ नये म्हणून परमपूज्य कलावती आईंनी सांगितलेल्या उपदेशाचे पालन केले तर आपल्या म्हातारपणातील दिवस नक्की सुखात जातील असा मला विश्वास वाटतो. पाहूया तर आईंनी केलेल्या सूचना आणि उपदेश. सगळे सोयरे दिले घेतले तरच असून आपला खरा जिवलग मित्र म्हणजे कोणत्याही प्रसंगी आपल्यापासून दूर न जाणारा असा परमेश्वर एकच आहे. त्याचे प्रेम मात्र नक्कीच सत्य असून बाकी सर्वांचे प्रेम नकली असल्याने त्यात गुंतून न राहता परमेश्वराला सदैव आळवीत राहावे. असत्य जग क्षणोक्षणी बदलते, सत्य जो परमेश्वर त्याचे प्रेम मात्र कधीच बदलत नाही. कुटुंबात असताना परमेश्वरावर प्रेम करीत राहावे. त्यामुळेच परमपूज्य आई पतिवियोगानंतर सासरच्या किंवा माहेरच्या मंडळीपैकी एकाकडेही त्यांना जावे असे वाटले नाही. इतकेच नव्हे तर मुलांच्याही मोहजालात त्या अडकून राहिल्या नाहीत. परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी परमपूज्य आई सर्व संग परित्याग करून राहिल्या. त्यामुळेच त्यांची प्रमुख संतात गुरुमाऊलीत गणना झाली.
मनुष्य जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे आहे. मनुष्य जन्माला येतो, मोठा होतो आणि एके दिवशी मरून जातो. जन्म, मृत्यू, नाती ही बुडबुड्यासारखी आहेत, त्यामुळे त्यात फार गुंतून राहू नये. त्यासाठी सुख काय दुःख काय सगळे सारखेच आहे, कारण आपला बुडबुडाही एक दिवस फुटणारच आहे. इन दिन दिन सुदिन नाळे अंदरे बल्लू कठीण. देह हा क्षणभंगूर आहे, म्हणून संतांना शरण जावे, त्यांची कृपा संपादन करावी. संत संगतीमुळे पाप क्षालन होते, संसाराची ओढ कमी होते. त्यासाठी आजचा दिवसच सुदिन समजून भक्ती मार्गाचा अवलंब करावा. स्त्रिया लग्न होईपर्यंत आई वडिलांच्या अधीन राहतात. लग्न झाल्यावर नवऱ्याच्या स्वाधीन आणि म्हातारपणात मुलांच्या ताब्यात राहावायचे. पतीचे राज्य म्हणजे धर्मराज्य, त्यानंतर यमराज्यच होय. पतीचा आधार सुटला की इतर पुत्र, कन्या, इष्टमित्र अशी अनेक माणसे जरी असली तरी त्यांचा आधार सहानुभूतीचा आधार असतो. अशा वेळी आपणास आधार देणारा एक परमेश्वर व त्याची भक्ती हाच मुख्य आधार होय. त्यासाठी परमेश्वराच्या विषयी आवड व प्रेम निर्माण व्हायला हवे. म्हणून परमेश्वराला आपला प्रमुख सखा आधार मानावे व त्याला जवळ करावे आणि देवाला आवडेल अशी त्याची सेवा करावी, म्हणजे आपला वेळ सत्कारणी लागेल. परोपकार कशात घडत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे जे काम आपण करतो त्या प्रत्येक कार्यात परोपकाराची भावना असावी, म्हणजे मनाला लोभ मोहाचे दुःख होत नाही. ज्यांचे अंतर्मन शीतल झालेले आहे त्याने हाती घेतलेल्या प्रत्येक कामात त्यांचे मन अगदी रममाण होते. त्यामुळे त्याला तीळ मात्र ही बाहेरील त्रासाची बाधा होत नाही. म्हणजे अंतर्मन शुद्ध व शांत असेल तर घरातील कुणीही बोलले टोचले तरी मनाला त्रास होत नाही. पैशाच्या मोहाने देवाचा विसर पडतो. जर गुरूंची कृपा आपल्यावर असेल तर बसल्या जागी हवा तितका पैसा मिळेल, पण पैसा जर कृपा करील तर पैशाचा, वस्तूंचा, दागिन्यांचा मोह जास्त होईल आणि मग देव गुरूंचे चरण दुरावतील. पैसा कधी दगा देईल, कोणत्या रूपाने पैसा दगा देईल याचा नियम नाही, पण गुरु महाराजांचे चरण व भक्ती कधीच आपल्याला दगा देणार नाही. तरच जीवन किंवा म्हातारपण देखील सुखा समाधानाचे जाऊ शकते. मनुष्य आपण होऊन संसाराला मिठी मारतो आणि संसार माझ्या मागे लागला आहे, काय करू असे म्हणत तडफडतो. संसारापासून सुख मिळेल या आशेने मनुष्य त्याच्या पाठीमागे लागतो. संसार म्हणजे दिसणारा पसारा.
हा क्षणाक्षणाला बदलत असल्याने त्याच्या पाठीमागे लागणाऱ्याला केव्हाही दुःखच भोगावे लागते. माणूस संसाराच्या जाळ्यात गुरफटला की त्याला प्रथम देवाची आठवण राहत नाही. त्यानंतर त्याच्यावर अनेक संकटे येतात, अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे तो भांबावून गोंधळून जातो. कोणाचाही आधार मिळेनासा झाला की मग देव आठवतो. त्यापेक्षा संसाराची गोडी कमी करून देवाचे ध्यान करावे, म्हणजे संसारात अडकून राहणार नाही व संकटाने गोंधळूनही जाणार नाही. आणि प्रत्येक संकटाच्या वेळी परमेश्वर आपल्या सोबत राहील, आपल्याला त्यातून बाहेर काढायला नक्कीच मदतही करेल. सुखामागून दुःख व दुःखामागून सुख हे माणसाबरोबर असणारच. सुख आणि दुःख यांचा भोग घेतल्याशिवाय आपल्याला नव्हे तर देवादिकांनाही सुटका नाही. त्यासाठी सद्गुरूंनी सांगितलेल्या नामाचा उच्चार सतत करीत जावे. नाशवंत वस्तू जसे घर, गाडी, दागिने यांना शाश्वत मानून आपण त्यावर प्रेम करू लागतो आणि त्यांच्या मोहापायीच दुःखी राहतो. त्याऐवजी शाश्वत परमेश्वराला आपली संपत्ती मानून त्याच्यावर आपण प्रेम करू लागलो म्हणजे आपल्यावर कधीच दुःखाची वेळ येणार नाही. संसारात भांडण, वाद हे असणारच. भांडण, दगदग, धडपड यालाच तर संसार म्हणतात. ज्या ठिकाणी असा संसार नाही त्यांचा संसार संपलाच, कारण तो आळणी वाटतो. कारण भांडण, वाद म्हणजे एकमेकांच्या दुर्गुणांची देवाणघेवाण. दुर्गुण दूर झाले की तिथे फक्त आनंद उरतो. मग जेथे आनंद असतो तेथे भांडण आपोआप शांत होते आणि जेथे भांडण कायम राहते तेथे आनंद राहत नाही. सर्व आपले कायमचे सोबती असे आपण मानत असल्याने त्याची व आपली ताटातूट झाली की आपणास दुःख होते. दुःखामुळे मग मनस्थिती बिघडते. म्हणून गुरुवचन, संत संगती व परमेश्वराचे ध्यान कायम स्मरणात ठेवावे. प्रपंचापेक्षा परमार्थ फार सोपा आहे असे तुम्हाला वाटते, पण परमार्थ फार कठीण आहे. प्रपंच म्हणजे विषय भोगात मनाला रमविणे. यासाठी मुद्दाम काही प्रयत्न करावे लागत नाहीत, प्रपंच होऊनही जातो. पण परमार्थ म्हणजे विषय भोगात अडकलेले मन त्यातून काढून घेणे, आणि ते मात्र वैराग्याशिवाय शक्य होत नाही. प्रत्येक गोष्टीचा उपभोग घेतल्यावर त्यापासून खरे सुख मिळत नाही हे जेव्हा मनाला पटते तेव्हा मात्र वैराग्याचा अंगीकार होतो. प्रपंच हा आयुष्यातील पूर्वार्ध असून परमार्थ हा आयुष्याचा उत्तरार्ध आहे. म्हणून तुम्ही आधी प्रपंच करावा नेटका, म्हणजे पुढे तुम्हाला परमार्थ सोपा जाईल. वैराग्य वृत्तीमुळे प्रपंचातील आठवणीही शिल्लक उरणार नाहीत. मग उरलेले आयुष्य ओझे नसून वैराग्यपूर्ण बनेल यात शंका नाही. आपण या जगातील पाहुणे आहोत. परमेश्वराने जीव म्हणून आपणास पाठवले आहे आणि त्याच्याकडेच आपल्याला जायचे आहे. हे आपणास गुरुबोधाच्या द्वारे एकदा पक्के समजले म्हणजे या जगात राहूपर्यंत ज्याच्याशी आपला संबंध येतो त्या सर्वांशी चांगले वागणे मग सहजच जमू लागते. एखादा राजा मेला तर त्याच्या मुलाला गादीवर बसवल्याशिवाय त्या राजाचा दहनविधी होत नाही. तेव्हा त्यावेळी जसे धड दुःखही नसते व सुखही नसते, त्याचप्रमाणे संसार सुखमय आहे म्हणावे तर मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर दुःख जाणवते आणि संसार दुःखमय आहे असे म्हणावे तर आपल्या इच्छेप्रमाणे सर्वजण वागू लागले की सुख वाटते. म्हणून संसार सुखमय किंवा दुःखमय नसून केवळ तो आपल्या मानण्यावरच आहे. प्रपंचातील व्यक्तींना सदा प्रसन्न राहण्यासाठी परमपूज्य कलावती आई शेवटी म्हणतात, पुढे घडणाऱ्या गोष्टीबद्दल विचार न करणे, चालू परिस्थितीत अनावश्यक विचारांना थारा न देणे, सतत नामस्मरण व संत संगती करीत राहिल्यास आपल्याला संसारात त्रास होणारच नाही. आपली वृत्ती परोपकारी, प्रेमळ व अतिकाळजी व अतिविचार न करता, कोणाकडूनही फाजील अपेक्षा न ठेवता आयुष्याच्या मार्गावरून चालत राहिल्यास आपण जेथे आहोत तेथेही स्वर्ग निर्माण होऊ शकतो. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. परमपूज्य कलावती आईंच्या अशाच वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.